नमस्कार, माझ्या व्लॉग थ्रीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, ओळखलं असेलच, तर हे ठिकाण आहे गुहागर दुर्गादेवी मंदिर. सकाळीच बस पकडून दुर्गादेवीच्या खांबाजवळ उतरून पुढचा रस्ता मार्गस्थ केलेला आहे आणि रस्त्यात असा हा सकाळचा रस्ता दिसतोय तुम्हाला. चालता चालता पुढे देवळाचा कळस दिसला आहे आणि मी तो तुम्हाला असा दाखवते. थोडंसं पुढे चालल्यावरती देवीचं मंदिराचं द्वार लागलं आहे. ते द्वार ओलांडून आम्ही आतमध्ये गेलो आहे. मंदिरात गेलो, देवीचं दर्शन घेतलं आहे आणि तिथलं वातावरण एकदम प्रसन्न करून टाकणारं होतं. सकाळची पूजा चालू होती आणि थोड्याच वेळात देवीचा अभिषेक होणार होता, त्याचीच लगबग सगळीकडे चालू होती. हे छोटे छोटे ब्राह्मण इथे बसले होते. नमस्कार करून झाल्यावरती आम्ही थोडा वेळ मंदिरामध्ये बसलो, प्रार्थना केली आणि मंदिराचं निरीक्षण करत होतो. त्यानंतर देवीच्या गाभाऱ्याभोवती प्रदक्षिणा घालावी म्हणून गाभाऱ्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण केली. प्रदक्षिणा पूर्ण करत असतानाच आजूबाजूला परिसर आणि मंदिराचं रचना अतिशय अतिशय सुंदर आहे. त्यानंतर प्रसाद घेतला आणि शेजारीच लक्ष्मीनारायणाचं छोटंसं मंदिर होतं, तिकडेसुद्धा आम्ही दर्शन घ्यायला गेलो आणि माझं लक्ष इथे गेलं. हा एक म तलाव आहे मंदिराला लागूनच, पण सकाळी सकाळी इथे जे दृश्य दिसत होतं ते अतिशय अतिशय सुरेख होतं. आजूबाजूच्या परिसराचं प्रतिबिंब या पाण्यात पाहायला मिळतं आहे. त्याचप्रमाणे सकाळीची सूर्याची कोवळी किरणं या पाण्यात रिफ्लेक्ट होऊन पुन्हा चेहऱ्यावरती पडतानाचं दृश्य. तलावाच्या बरोबर समोरच महादेवाचं मंदिर आहे. त्याच्या बाहेरचा हा असा परिसर. त्या परिसरामध्ये अनेक फुलझाडं आहेत. मोह आवरला नाही म्हणून मग देवाचं दर्शनही घेतलं. आतमध्ये पिंडी नाग नागासहित आहे, नंदी आहेत. आणि त्यानंतर मंदिराचं बाहेरून दर्शन घेऊन आम्ही परतीच्या वाटेकडे निघालो. पण इथलं जे वातावरण होतं, सकाळीच सूर्यदेव प्रकट होत होते, देवळात देवीची पूजेची लगबग चालू होती, अभिषेकाची लगबग चालू होती आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये देवीचं दर्शन अतिशय छान छान प्रकारे झालं आहे. पुन्हा आम्ही या खांबाकडे पोचलो आणि समोरच नारळी सुपारीच्या बागांकडे लक्ष गेलं. हा रस्ता समुद्रा.